कुणाची मदत करते?
बाहेरचं सहा जण आहेत ते.
हा, मी म्हणलं होतं का.
आता मी धुतीये. मी धुवून घेते, फक्त मी त्याच्यात ठेवून आले.
कामाचा दिवा.
बाकली भांडा, बाकली भांडा.
चिंदाचा कांदा आणि भाकरी वांदा. होय.
तुला कामाची ना?
हा.
मग म्हणलं चिंदाचा कांदा.
काय करू लागते तू?
भांड कसं लागते आजीला?
कशाला?
काम करते काम.
कशाला काम करायचं? मोठी झाल्यावर कामच करायचंय की.
नाही, मी आत्ताच काल काम करणार नाही. मी तुझी
काय करते?
आजीची तुझी.
बघू दे, हीच तांबे तुझ्या त्याच्यात थोडं.
आता बास बाळा, जा, तुला सर्दी होईल बाळा, नको करू काम. तू लय हुशार आहे, मला माहिती आहे.
नाही, मी करणार काम.
ह्यात नको ठेवू.
त्याच्यात का?
आजीची मदत करते का तू? आज बरी मॅडमने सुट्टी दिली.
हा.
कामासाठी घेतली का?
हा. नाही, तुला हे घेते मी. बरोबर.
अयो, किती छान घासते बाई. हो का आता.
आता पप्पांनी कामच लावलंय म्हणल्या, ते पप्पाच्या म्हणण्याप्रमाणे झाले आज.
अरे, पप्पांनी काय काम लावलंय? हो, किती जोर लावती.
काम करायला आला दिवशी आले काम करायला.
कोण हुशार आहे?
मी.
कोण हुशार आहे म्हणली?
आला द्या.
काम करायला हुशार आहे?
हा.
शाळेत आहे का हुशार?
हा.
अजून रडायला आहे का हुशार?
हा.
त्रास द्यायला आहे का हुशार?
हा.
उंदरी.
अरे, मला उंडी म्हणली.
मग?
काय मी?
उंदरी.
कोणतं नाव ठेवलंय माझं बाहेर?
उंदरी, उंदरी.
काय ठेवलंय माझं?
उंदरी, उंदरी.
काय ठेवलंय?
उंदरी.
काय ठेवलंय?
उंदरी.
नाही का पप्पाने काय नाव ठेवलंय माझं?
उंदरी.
नाही.
ही काळी उंदरी. कशी चिडती, कशी चिडती.
पल्लवी नाव ठेवलंय तिथं, पल्लवी.
काय नाव ठेवलंय?
पलवी.
का काळी उंदरी? तुला काय कळतं तर अशी किती चिडती काळी उंदरी. ए, ए, नको नको, हाय पल्लवी, पल्लवी. घास पटापटा भांडी हा. आता मी पण धुवून घेते इकडं.
हा.
हा, चला आता धुवून घ्यायची ना?
हा.
चला चला.